नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, या साईडला आमची मका आहे व इकडे या साईडला आमचा भुईमुग आहे, जो की पूर्णपणे काढून झालेला आहे. तुम्ही बघू शकता, हा भुईमुग काढायला 7 ते 8 दिवस लागले होते, कारण की हे वावर खूप मोठे आहे. तुम्ही बघू शकता. आणि या साईडला आम्ही इथे वांग्याची काही झाडे लावली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा. आणि इकडे आमची खूप सारी आंब्याची झाडे आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्ही बघू शकता. व आता आमचे गिन्नी गवत वर पाणी भरायचे चालू आहे, तेही मी तुम्हाला दाखवते. तर चला, हे बघा मित्रांनो, लाईट गेल्यामुळे आता हे बारं बंद पडलेलं आहे, नाहीतर एवढ्या वेळापासून येथे पाणी चालू होतं. तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता, आता पाणी बंद झालेलं आहे. या साईडला आमचा घास आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.